Good evening friends, Shrirang Chavhan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये ज्या शब्दाच्या शेवटी टी यू आर ई येईल तर त्याला टुरे न वाचता चर वाचा. काय म्हटलं मी? जर इंग्रजी शब्दामध्ये शेवटी टी यू आर ई दिसेल तर त्याला टुरे न म्हणता चर म्हणा. पहिला शब्द आहे फर्निचर, दुसरा शब्द आहे नेचर, तिसरा शब्द आहे फ्युचर, चौथा शब्द adventure, creature, feature, picture, signature, fracture, venture, gestures आणि मिक्सर. तर फर्निटुरे, नटुरे, फुटुरे, ॲडव्हेंटुरे, क्रिटुरे, फिटुरे, पिक्टुरे, सिग्नेटुरे, फ्रॅक्टुरे, वेंटुरे, जेट्टुरे, मिक्स्टुरे असं ना वाचता टी यू आर ईला चर म्हणून त्याचा उपयोग करा. पूर्ण पुन्हा वाचत आहे, furniture, nature, future, adventure, creature, feature, picture, signature, fracture, venture, gestures आणि मिक्सचर. अशा पद्धतीने टी यू आर ईचा उच्चार हा चर असा करतात. तर पुन्हा हा व्हिडिओ बघा, व्यवस्थित अभ्यासा आणि अशा प्रकारचे अनेक शब्दची यादी करा आणि सराव करा, जेणेकरून आपल्याला उच्चार आणि आपलं प्रनाऊन्सिएशनमध्ये आपल्याला सुधारणा करता येईल. धन्यवाद. Thank you.